You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV news मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
छत्रपती शिवाजी महाराज स्मारक कोसळल्याप्रकरणी कारवाई करावी. मालवणमधील राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचे स्मारक प्रशासनाच्या निकृष्ट कामामुळे आठ महिन्यात कोसळल्याबद्दल जाहीर निषेध करण्यात आला. या घटनेची सखोल चौकशी करून दोषींवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी एका निवेदनाद्वारे तहसीलदारांमार्फत मुख्यमंत्र्यांकडे केली आहे. दिलेल्या निवेदनात असे नमूद करण्यात आले आहे की जर सदरील घटनेची सखोल चौकशी करून दोषींवर कारवाई करण्यात यावी, अन्यथा पूर्ण महाराष्ट्रभर तीव्र आंदोलन करण्यात येणार असल्याचा इशारा देण्यात आला आहे. यावेळी शिवभक्त चंद्रकांत महाराज लबडे, पत्रकार ज्ञानेश्वर फसले, तारामती दिवटे, अक्षय बोडखे, शिवाजीराव काटे, शीतल पुरनाळे, भरत लोहकरे, एकनाथ कुसळकर, माऊली धनवडे, आकाश कुऱ्हाडे, दादा रसाळ, दत्तात्रय फुंदे, सुरेश कोरडे, संजय नागरे, भुसे सर, दीपक शेडे, ज्ञानेश्वर खबाले, विष्णू घनवट, महेश मिसाळ, गोरख भापकर, पांडुरंग नाबदे यासह मोठ्या संख्येने शिवप्रेमी उपस्थित होते.
तमाम शेवगाव शहरातील, तालुक्यातील शिवप्रेमींतर्फे जे आत्ताच छत्रपती शिवरायांचा पुतळा जो या महाराष्ट्रामध्ये जी घटना अतिशय निंदनीय घडलेली आहे, तो पुतळा पडला, त्या पुतळ्याचा जो स्ट्रक्चर डिझायनर असेल, जो ठेकेदार असेल, यांच्यावर तात्काळ शासनाने गुन्हे दाखल करावेत. त्याचबरोबर त्या पुतळ्याच्या संदर्भातलं जे काही ऑडिट करायचं असेल ते ऑडिट देखील सक्षम यंत्रणेमार्फत करण्यात यावं. या ठिकाणी संबंध महाराष्ट्रातीलच नव्हे, संपूर्ण देशातील शिवप्रेमींच्या आस्थेला धक्का बसलेला आहे. आजपर्यंत या महाराष्ट्रामध्ये शिवरायांचा पुतळा पडला, शेकडो वर्ष झालेले शिवरायांचे पुतळे बसून या देशाला आरक्षण देणारे आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराजांनी छत्रपती शिवरायांचा पुतळा बसवण्याची जी मोहीम सुरू केलेली होती, ती मोहीम एकोणीसशे अठ्ठावीस साली जो पुतळा शिवरायांचा शिवाजीनगर पुणे या ठिकाणी बसवला गेला, त्या पुतळ्याला देखील आज आज तागायत कुठल्याही प्रकारचा धक्का लागलेला नाही. परंतु तब्बल फक्त आठ महिन्यांच्या कालावधीमध्ये जो पुतळा बसवला जातो आणि तो पुतळा वाऱ्यांच्या वेगानं पडतोय अशा पद्धतीची टिप्पणी या सरकारमधील जबाबदार घटक देत आहेत. या टिप्पणीच्या दृष्टिकोनातूनच जनतेमध्ये एक प्रकारचा क्षोभ उसळलेला आहे. या पुतळ्याच्या पडल्याच्या घटनेच्या नंतर देखील सरकारने तात्काळ कुठल्याही प्रकारची माफी मागितली नाही, जनभावनेचा आदर केलेला नाही आणि कुठल्याही प्रकारची कारवाई त्या संबंधितांवर करण्याची भूमिका घेतलेली नाही. त्यामुळं महाराष्ट्रात ठिकठिकाणी या पद्धतीने निषेध व्यक्त केले जात आहेत. ही शिवप्रेमींची भावना आहे की संबंधितावर कठोर कारवाई करण्यात यावी.
खर्च करून जनतेच्या जनभावनेचा अनादर होईल अशी घटना महाराष्ट्रामध्ये घडली. प्रथमतः त्या घटनेचा मी या ठिकाणी जाहीर निषेध करतो. ही घटनेला जे कोणी जबाबदार असतील त्या सर्वावरती कठोरात कठोर कारवाई शासनानं करावी. तमाम महाराष्ट्राची माफी याबद्दल सरकारने मागावी आणि निश्चितच या घटनेला शासन जबाबदार आहे असं आम्ही मानतो. जनतेचा भावना लक्षात घेऊन लवकरात लवकर कठोर कारवाई करावी अशी अपेक्षा आहे.